नमस्कार मंडळी, आम्ही Aagri-Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रावस बिर्याणी. तर त्यासाठी इथे मी रावस घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रावसचे आता खवले काढून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्या बाजूचे जे पर आहेत ते कट करून घेऊया. रावस मच्छीचे पर काढून झाल्यानंतर शेपटीकडचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि डोक्याकडचा भाग आहे तो पूर्णपणे काढून घेऊया. डोक्याकडचा भाग पूर्णपणे काढून झाल्यानंतर रावस मच्छीच्या आतमध्ये जी घाण आहे ती घाण पूर्णपणे काढून घेऊया. रावस मच्छीच्या पोटामधली घाण काढून झाल्यानंतर मीडियम साईजमध्ये रावस मच्छी अशा पद्धतीने कट करून घेऊया. अशा प्रकारे रावस मच्छीचे तुकडे करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर रावस मच्छीचं डोकं आहे त्याचे दोन भाग करून घेऊया आणि त्याच्या बाजूचे जे कल्ले आहेत ते सुद्धा काढून घेऊया. मच्छी कट करून झाल्यानंतर मच्छी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. हिरवं वाटण करून घेऊया. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना याचं खलबत्त्यामध्ये वाटण तयार करून घेऊया. वाटण तयार करून झालेलं आहे. चुलीवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. त्याच्यानंतर त्यामध्ये 3 उभे चिरलेले कांदे आहेत ते या तेलामध्ये टाकून कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर होईपर्यंत दुसरीकडे रावस मच्छी मॅरिनेट करण्यासाठी तयारी करून घेऊया. स्वच्छ धुतलेली रावस मच्छी, त्यामध्ये एक अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ, तयार केलेलं हिरवं वाटण, 1 चमचा आगरी मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धणा पावडर, 2 चमचे बिर्याणी मसाला, एक अर्धा लिंबूचा रस, 1 चमचा जिरा पावडर आणि इथे खडे मसाले घेतलेले आहेत. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया आणि 30 मिनटं मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देऊया. 30 मिनटं मॅरिनेट झाल्यानंतर त्यामध्ये तळून घेतलेला कांदा, पुदिन्याची पाने, चिरून घेतलेला टॅमॅटो टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये थोडं तेल टाकून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता, पण आम्ही रानामध्ये जेवण करते, तूप आणायला विसरलो, त्यामुळे इथे तेलाचा वापर केलेला आहे. तुपाचा वापर केला तर उत्तमच. भांड्याला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये नंतर केळीचं पान टाकलेलं आहे. केळीच्या पानाच्या ऐवजी हळदीच्या पानाचा सुद्धा वापर करू शकता, पण इथे मी केळीच्या पानाचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर तयार केलेला रावसचा मसाला आहे तो या केळीच्या पानामध्ये टाकून घेऊया आणि तळून घेतलेला कांदा आहे तो या मसाल्यामध्ये टाकून घेऊया. कांदा टाकून झाल्यानंतर त्यामध्ये शिजवलेला भात आहे तो या मिश्रणाच्या वरती टाकून घेऊया. शिजवलेला भात टाकून झाल्यानंतर त्यामध्ये तेल, तळलेला कांदा आणि काजूचे तुकडे टाकून घेऊया. अशा प्रकारे बिर्याणी शिजत ठेवूया साधारण 30 मिनिटे. विस्तू जास्त करायची नाही, फक्त निखारांवरच बिर्याणी शिजवून द्यायची आहे. साधारण 30 मिनिटे झालेले आहेत. आता बिर्याणीवरचं ढाकण काढून घेऊया. बिर्याणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.